अकबर बिरबल कथा कोंबडीचे अंडे. बऱ्याच वर्षांच्या अनुभवावरून अकबरला हे माहिती होते की बिरबलची मजाक करणे सोपी गोष्ट नाही. तरीसुद्धा अकबर स्वतःला थांबवू शकत नसे व कधीकधी बिरबलाची मजाक करत असे. एके दिवशी बिरबल दरबारात येण्यापूर्वी अकबरने दरबारातील सर्व दरबाऱ्यांना एक एक कोंबडीचे अंडे दिले व त्यांना बिरबलाबरोबर करण्याच्या गमतीबद्दलची योजना सांगितली. नेहमीप्रमाणे जेव्हा बिरबल दरबारात आला तेव्हा अकबर त्याला म्हणाला, काल रात्री मला एक स्वप्न पडले. त्यात एका ऋषींनी मला सांगितले की जे दरबारी बागेतील तलावात जातील व तलावातून आपल्याबरोबर हातात अंडे घेऊन येतील तेच माझ्यासाठी निष्ठावंत असतील. तरी आता सर्वांनी तलावात जाऊन त्यातून एक एक अंडे आणावे. त्यानुसार सर्व दरबाऱ्यांमधून एक एक दरबारी तलावातील पाण्यात डुबकी मारून आपल्याबरोबर एक अंडे घेऊन बाहेर येत होते. शेवटी आता बिरबलचा नंबर होता. बिरबलने तलावात उडी मारली, परंतु अंडे सापडण्यात तो अयशस्वी झाला. त्याला त्वरित लक्षात आले की ही अकबरची माझ्यासोबत गंमत करण्याची योजना आहे. बिरबल तलावाच्या बाहेर येताच कोंबड्याच्या आवाजात ओरडू लागला. कोंबड्याच्या त्या आवाजामुळे अकबर संतप्त झाला. तो बोलला, तू वेडा झाला आहेस का? तलावातून प्रत्येकजण आपल्यासोबत अंडे घेऊन आला, परंतु तुझ्या हातात अंड नाही, असे का? बिरबल बोलला, महाराज, फक्त कोंबड्याच अंडे घालू शकतात, मी तर कोंबडा आहे. अकबरने दरबाऱ्यांकडे बघितले व चोरून हसला व दरबाऱ्यांनी गोंधळून आपले हात एकमेकांवर मारले. अशी अकबर बिरबलाची कथा.